नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाडक्या shree guru swad Corner या चॅनलमध्ये. सर्वात प्रथम तुम्हाला आज संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. अगदी मनापासून सांगायचे झाले तर गेले काही महिने मी आपल्या चॅनलपासून थोडी दूरच होते, पण तुमच्या प्रेमामुळे आणि पाठिंब्यामुळे मी परत आले आहे. आणि यावेळी आणखी नव्या जोमाने, नव्या कल्पनांनी आणि भन्नाट रेसिपीजसह. मी तुमच्या आठवणीतून काही वेळासाठी दूर होते, पण आता नव्या सुरुवातीसाठी परत आले आहे. आता मी तुम्हाला दर आठवड्याला एकापेक्षा एक खास रेसिपीज दाखवणार आहे, ज्या तुमच्या किचनमध्ये सणासुदीच्या दिवशीही आणखी रंग भरतील. तुमच्यासोबत शेअर करायला माझ्याकडे खूप काही आहे, जसे की पारंपरिक रेसिपीजपासून ते नव्या ट्रेंडिंग डिशेसपर्यंत सगळं काही. आणि हो, यावेळेस मी काही विशेष किचन हॅक्स, टिप्स आणि ट्रिक्सही सांगणार आहे. तुम्हाला आणखी उत्तम स्वयंपाक बनवायला मदत करेल. तर चला, आपल्या नवीन प्रवासाची सुरुवात करूया. उद्याची रेसिपी अगदी खास आहे, कारण ती आपली ही नवीन सुरुवात साजरी करायला उत्तम ठरणार आहे. त्याचबरोबर कोणत्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्या रेसिपीजसुद्धा आपण लवकरात लवकर बनवूया. चला तर मग किचनमधल्या जुन्या आठवणींना उजाळा देऊया आणि उद्या तयार करूया एक स्वादिष्ट डिश. तोपर्यंत धन्यवाद.